आणि म्हणून या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतलेला आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे खरं दैवत आहे, महाराष्ट्राचं आणि देशाचं दैवत आहे. आणि म्हणून जी काय झाली ती आमची फार मोठी चूक झालेली आहे. ती चूक न भरून येण्यासारखी चूक आहे. परंतु काही गोष्टीमध्ये नाईलाज असतो, घडणाऱ्या गोष्टी घडून जातात. पण ते आता आमच्या पूर्ण लक्षात आल्यामुळं उद्याच्या निवडणुकीमध्ये आदरणीय पवार साहेब जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर राहण्याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी ठाम निर्णय घेतलेला आहे. मी खरं पवार साहेबांच्याकडनं म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो त्यांच्याकडं की जे काय झालं ते आमची फार मोठी चूक झालेली आहे आणि आम्हाला त्याबद्दल त्यांनी माफी करावी अशा प्रकारचं या ठिकाणी मी विनंती करतोय. आणि यापुढच्या काळामध्ये कायमस्वरूपाचं भक्कमपणानं पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीच काम करणार एवढं मी या ठिकाणी आपल्याला जाहीरपणानं सांगतो.
आपण दोनच दिवस राहिले फॉर्म भरायला, 29 लास्ट आहे. तुम्ही कधी फॉर्म भरणार आहे?
आता कसं आहे, उद्या फॉर्म भरायचं ठरवलेलं आहे, पण उद्यापर्यंत ते जाहीर करतील असा माझा अंदाज आहे. आणि सर्वसाधारण 29 तारीख लास्ट डेट आहे. 29 तारखेला 3 वाजायच्या आत एबी फॉर्म द्यायचा असतो.
आपण पण असं ठामपणे आपण निश्चित केलंय का? कारण अजून 4 ते 5 फेऱ्या आतापर्यंत पवार साहेबांना भेटी झाल्या, त्यांनी सुस्पष्ट स्वरूपामध्ये तिकीट होतं, असं ठामपणे सांगितलेलं आहे का उद्या?
शब्द दिलाय.
नाही, अजून हे बघा, ठामपणानं कुठल्या गोष्टीची चर्चा झालेली नाहीये, फक्त गाठीभेटी झालेली आहे. आणि सर्वसाधारण एक 28 तारखेपर्यंत तुम्हाला कळवण्याची व्यवस्था आम्ही करतो, जेणेकरून ज्यांना ते तिकीट मिळेल त्याला ते एबी फॉर्म तिथं जोडता आला पाहिजे, अशा पद्धतीची चर्चा झालेली आहे. त्यामुळे आपण वाट बघायची आणि मिळाल्यानंतरच आपण तो एबी फॉर्म तिथं नेऊन द्यायचा. पण आजचा आणि उद्याचा दिवस वाट बघायची, उद्याच्या दिवसापर्यंत कुठल्याही परिस्थितीत मिळेल.
आपण उशीर का होतोय? तुम्ही
आता हे बघा, उशीर का होते, आता राजकीय सगळ्या घडामोडी असतात आणि राजकीय घडामोडीमध्ये सगळा विचार करून त्यांना निर्णय करायचे असतात. आपण त्यांनाही दोष देऊ शकत नाही, पण काही निर्णय जे विचारपूर्वक करायचे असतात आणि ते करणं योग्य आहे, त्याच्याबद्दल आमचं कुठं दुमत नाहीये.
पवार साहेबांनी एकंदरीत आपल्याला शब्द दिला असं त्याचा नाही, परंतु उद्या हे राजकारण आहे. उद्या जर त्यांच्या विषयात जर त्यांची भूमिका तुमच्याकडे स्पष्ट नाही आली तर काय पुढे भूमिका?
ते माझी त्यांच्याकडे जरी भूमिका त्यांची काही स्पष्ट आली किंवा नाही आली तरी मी भक्कमपणानं त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहणार आहे.
जर एबी फॉर्म नाही मिळाला तर?
काही जरी नाही मिळालं तरी मी मग एबी फॉर्म समजा द्यायला का मी जनतेचं हे घेणार आहे जनमत, की जनतेला मी विचारणार की बाबा आपण आता काय करायचं काय नाही ते नंतर ठरवणार. आज त्याच्यावर बोलण्यात काही मजा नाही. जोपर्यंत होतंय किंवा नाही होतंय हे आज त्याच्यावर चर्चा करणे नाही.
असं कळतंय की आप्पासाहेब पवारांना पण आश्वासन दिले.
आम्ही कुठं काय म्हणतोय, आम्ही कुठं त्यांनी म्हणजे आप्पासाहेब पवारांना द्यावं, कुणाला रमेश थोरातला द्यावं, किंवा तिथं आणखी ताकोणे साहेब आहेत, डॉक्टर खळदकर आहेत, आमचे मोहिते मॅडम आहेत, जेधे साहेब आहेत, असे सगळे ते इच्छुक आहेत. त्यांच्यापैकी कुणाला दिलं तर आम्ही काही त्याला काय नाकारू शकतो का? आम्ही नाही नाकारू शकत.
इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळे उशीर होतोय का? कारण दोन याद्या
त्याच्यामुळेच थोडं होतं जरा अलीकडे पलीकडे राजकारणात हे चालतं थोडं, ते आपण समजून घेतलं पाहिजे सगळ्यांनी.
नाही, इंदापूरची एवढा विरोध असतानाही जागा डिक्लेअर केली, पण दौंडच उशीर होतो याबद्दल.
कसं असतं, थोडी राजकीय परिस्थिती प्रत्येक ठिकाणची पाहून निर्णय करायचे असतात. आणि आदरणीय पवार साहेब हे फार धूर्त ही व्यक्तिमत्व आहे, म्हणजे त्यांची बरोबरी या राज्यात कुणीच करू शकत नाही. त्यामुळं ते घेतील तो निर्णय अतिशय योग्य घेतील. त्यांनी एकच गोष्ट आम्हाला सांगितली की बाबा सर्वे आणि सर्वेमध्ये कोण उंचीवर आहे, कोण कमी आहे, कोण जास्त आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक एक सीट म्हणजे निवडून आणणं महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं योग्य तो निर्णय घेतला जाईल. तो तुम्हाला मान्य आहे का? तर आम्ही मान्य आहे म्हणून सांगितलं.
आता उद्यापासून म्हणजे आजच्या क्षणापासून तुम्ही अजित पवारांची साथ सोडली असं गृहीत राहील.
हे बघा, अजित पवारचा साथ सोडायचा विषय नाहीये. मी माझा निर्णय घेतलाय, भाजपबरोबर मी राहू शकत नाही. मला कुठल्याही परिस्थितीमध्ये आदरणीय पवार साहेब जी काय झाली चूक.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.